You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
आज लोकां लोकांची भावना जर आपण बघितली तर लोकांचं मत आहे की निलेश भाऊ लंके यांनी पवार साहेबांकडे जावं, कारण का जिथं कुठं ते आज फिरतायत त्या त्या ठिकाणी त्यांच्या पोस्टरवर साहेबांचा फोटो आहे आणि फोटोकडे बघितल्यानंतर व तसंच आदरणीय पवार साहेबांचं काम बघितल्यानंतर आणि निलेश भाऊंची स्टाईल बघितल्यानंतर त्यांना चांगला प्रतिसाद हा नगरमधून मिळत आहे. दक्षिण भागातून ते जर येत असतील आणि त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल तर त्यांचं स्वागतच आहे, कारण का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे लोक पुरोगामी विचार सोडून गेलेले आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार सोडून गेलेले आहेत, त्यांच्या विरोधात एक वेगळा राग आहे. त्यामुळे ते काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. पण एक आठवडा दोन आठवडा बोलून चालणार नाही. जी भूमिका असेल ती लवकरात लवकर त्यांनी घ्यावी.
आज या ठिकाणी.